निर्भय बनो सभा ही काल पुण्यामध्ये आयोजित करण्यात आली होती आणि याच ठिकाणी लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी nikhil wagle ज्येष्ठ पत्रकार हे या ठिकाणी आले होते. nikhil wagle यांची गाडी आल्याच्या नंतर काही भाजप कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीवरती अंडी, चिखलफेक तसेच गाडीच्या काचा सुद्धा फोडल्या. अर्थात निखिल वागलेंवरती हा जोरदार हल्ला सुद्धा केला. परंतु नक्की हे प्रकरण काय झालंय हे आज आपण येथे जाणून घेऊया. नमस्कार, मी समीर खंडागळे आणि तुम्ही पाहताय vaicharicdhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही जर का नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. ज्येष्ठ पत्रकार nikhil wagle यांच्या गाडीवरती सुद्धा याच सभेच्या बाहेरच्या ठिकाणी येथे त्यांच्यावरती हल्ला सुद्धा झाला आणि त्यांच्या गाडीवरती अंडी, चिखलफेक किंवा शेणफेक आणि शाई सुद्धा फेकण्यात आली. तसेच त्यांच्या गाडीच्या काचा सुद्धा फोडण्यात आल्या आणि nikhil wagle यांना किंवा त्यांच्या समर्थकांवरती सुद्धा अशी दगडफेक सुद्धा झाली. परंतु ही दगडफेक करण्याचं काम पुणे भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी येथे या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलं. त्यांच्या मनामध्ये असणारा राग, कारण nikhil wagle यांनी काही दिवसापूर्वी लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाल्यानंतर त्यांनी लालकृष्ण अडवाणी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती एक आक्षेपार्ह विधान सुद्धा केलं होतं किंवा त्यांना टोचून टोमणे सुद्धा दिले होते. त्याच्यामुळे याच nikhil wagle यांची सभा ही पुण्यामध्ये होऊ देणार नाही असा भाजप कार्यकर्त्यांचा इथे हा डाव होता. परंतु हे भाजप कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन निवेदन दिलं सुद्धा होतं की nikhil wagle यांची सभा आम्ही येथे होऊ देणार नाही. परंतु nikhil wagle हे सुद्धा काही ऐकले नाहीत आणि ते कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचले सुद्धा. परंतु निखिल वागलेंबरोबर असणारे वकील असीम सरोदे आणि विश्वंभर चौधरी हे सुद्धा त्यांच्याबरोबर होते. परंतु काही वेळानंतर हा ताणतणाव येथे पुण्यामध्ये दिसून सुद्धा आला. nikhil wagle यांची गाडी सुद्धा फोडण्यात आली. परंतु nikhil wagle यांनी सांगितलं की पोलिसांनी आम्हाला व्यवस्थितरित्या संरक्षण न दिल्यामुळे किंवा इथल्या या भाजपाच्या काही कार्यकर्त्यांनी आमच्यावरती हा निशाणा साधण्याचा प्रयत्न केला. जर का पोलिसांनी आम्हाला व्यवस्थितरित्या जर का संरक्षण जर का दिलं जर का असतं तर हा हल्ला झाला सुद्धा नसता. परंतु पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार किंवा भाजपच्या कार्यकर्त्यांनी देण्यात येणारं निर्भय बनो ही सभा न होण्याचा किंवा nikhil wagle यांनी इथे येऊ नये याच्यासाठी निवेदन दिल्याच्या नंतर सुद्धा पोलिसांनी आपली हुशारी दाखवत nikhil wagle आणि त्यांच्या समर्थकांना किंवा असीम सरोदे यांच्या घराच्या बाहेर चांगला बंदोबस्त सुद्धा लावला होता आणि या ठिकाणी ही सभा घेऊ नये असे पोलिसांनी सुद्धा आवाहन या nikhil wagle आणि असीम सरोदे, विश्वंभर चौधरी यांना सुद्धा केलं होतं. परंतु त्याच्यानंतर nikhil wagle यांनी सुद्धा काही ऐकलं नाही आणि ते या निर्भय बनो या सभेसाठी पुण्याला रवाना सुद्धा झाले होते आणि त्याच घटनास्थळी पोहोचताच हा असा प्रकार घडून आला. परंतु nikhil wagle यांनी गावागावात किंवा निखिल वागलेंबरोबर जे काही त्यांचे समर्थक किंवा जे निखिल वागलेंबरोबर काम करत आहेत त्यांचा असा दावा आहे की आम्ही लोकशाही पद्धतीने किंवा हे भारताची लोकशाही ही धोक्यात आहे, त्याच्यामुळे संविधान वाचवण्यासाठी आम्ही गावागावात किंवा शहरामध्ये जाऊन निर्भय बनो अभियानामार्फत लोकांची जनजागृती करण्याचा किंवा लोकांच्या डोक्यामध्ये प्रकाश टाकण्याचा किंवा सगळ्यांनी लोकशाही वाचवली पाहिजे किंवा लोकशाहीला कोणत्याही प्रकारचा तडा गेला नाही पाहिजे किंवा ही जी काही लोकशाही धोक्यात आलेली आहे किंवा संविधान वाचवण्यासाठी हा आमचा एक प्रयत्न आहे. पुणे काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा या सभेला पाठिंबा सुद्धा दिला होता किंवा निखिल वागलेंना किंवा या निर्भय बनो सभेला काही गाळबोट लागू नये याच्यासाठी पुणे काँग्रेस आणि ठाकरे गटाचे काही कार्यकर्ते येथे काम सुद्धा करत होते. परंतु अशा परिस्थितीत सुद्धा येथे चिडलेली भाजप किंवा चिडलेले भाजपचे कार्यकर्ते यांनी येथे निखिल वागलेंवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. परंतु याच्यानंतर सुद्धा काही मोठमोठ्या नेत्यांनी किंवा मंत्र्यांनी सुद्धा प्रसार माध्यमांशी बोलत किंवा ट्विट करत ही nikhil wagle यांच्यावरती झालेला हा अन्याय सुद्धा आहे की कारण लोकशाही पद्धतीने जो माणूस बोलत आहे त्याच्यावरती असा हल्ला होणे हे निंदनीय सुद्धा आहे किंवा अशा गोष्टी होऊ नयेत याच्यासाठी त्यांनी पुढची कारवाई पोलिसांनी लवकरात लवकर करावी याच्यासाठी त्यांनी प्रयत्न सुद्धा केले. त्याच्यापैकी अजितदादा पवार यांनी सुद्धा लवकरात लवकर या कार्यकर्त्यांवरती किंवा ही अशी दडपशाही चालणार नाही अशा भाषेत सुद्धा त्यांनी पोलिसांना सांगत किंवा लवकरात लवकर कारवाई होईल यामार्फत त्यांनी आदेश सुद्धा दिले. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा असं म्हटलं की निखिल वागलेंवरती जो काय हल्ला झाला हा जर का भाजपच्या कार्यकर्त्यांनी जरी केला जरी असेल तरी त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत. परंतु nikhil wagle यांनी सुद्धा आपलं भाषण किंवा आपण थोडंसं तोंड सांभाळूनच बोलावं, कारण एखाद्याच्या भावना दुखतील असा किंवा एखाद्या पक्षाच्या एखाद्या माणसाच्या जर का भावना दुखतील असं त्यांनी काही विधान करू नये, कारण लोकशाही पद्धतीने जगण्याचा अधिकार किंवा इथल्या संविधानानुसार प्रत्येकाला जरी इथे अधिकार जरी असेल तरी सुद्धा भारताचे जे काही दिग्गज दोन नेते आहेत, अर्थात लालकृष्ण अडवाणी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल सुद्धा त्यांनी जपून बोलायला हवं होतं.
असं सुद्धा वक्तव्य हे देवेंद्र फडणवीस यांनी करत nikhil wagle यांच्या पाठीशी उभं राहत लवकरात लवकर भाजप कार्यकर्त्यांवरती कारवाई होईल असं त्यांनी म्हटलं सुद्धा. लढा लोकशाहीचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा या कार्यक्रमाअंतर्गत किंवा निर्भय बनो कार्यक्रमाअंतर्गत लोकांना संज्ञान करण्यासाठी किंवा येथे एकमेकांनी लोकशाहीचा आदर करण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी जर का nikhil wagle जर का एक ज्येष्ठ पत्रकार किंवा पहिल्यापासून त्यांचा पत्रकारितेमधला असणारा छंद किंवा एक निर्भीड पत्रकार म्हणून nikhil wagle यांची येथे ओळख सुद्धा आहे. अवघा महाराष्ट्र त्यांना ओळखत असताना काही तांत्रिक किंवा थोड्या काही शब्दांमुळे त्यांचं जर का कुठे जर का चुकत जर का असेल किंवा जर का ते जर का काही खोटं बोलत जर का असतील किंवा एखाद्या विषयी जर का बोलताना जर का ते त्यांचं परखड मत जर का मांडत जर का असतील तर त्यांचं येथे काही चुकत नाही, कारण येथे प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार हा संविधानाने प्राप्त सुद्धा झालेला आहे किंवा संविधानानुसार ते त्यांचं काम बजावण्याचं काम सुद्धा करत आहेत. परंतु nikhil wagle यांनी सुद्धा जर का अशा निर्भय बनो अभियानामार्फत किंवा अशा मोठमोठ्या सभांच्या मार्फत जर का लोकांना आव्हान जर का केलं किंवा त्यांची मनं जर का सुधरवली किंवा त्यांच्या बरोबरीने जर का हा समाज जर का गेला तर काही काळ भाजपला सुद्धा हे कठीण जाऊ शकतं. त्याच्यामुळे हा हल्ला झाला असावा का? कारण येथे चिडलेल्या भाजप कार्यकर्त्यांनी त्यांच्यावरती हा हल्ला घडवून आणला. हा पूर्वनियोजित हल्ला असावा किंवा निखिल वागलेंवरती हा हल्ला त्यांना करायचाच होता. नक्की याविषयी तुम्हाला काय वाटतंय तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही जर का नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.